नमस्कार, वस्त्रालंकार बुटीकमध्ये मी आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्व नवीन सबस्क्रायबर आणखी फॉलोअरांचे खूप खूप धन्यवाद आणखी स्वागत आहे वस्त्रालंकार बुटीकच्या फॅमिलीमध्ये. आता आपण आपल्या व्हिडिओकडे जाऊयात. आज आपण पाहणार आहोत मुनिया पैठणीमध्ये. सर्वप्रथम जो कलर घेणार आहे तो अगदी सुंदर असा बेबी पिंक कलर आहे. पैठणीमध्ये लाईट कलर ही कन्सेप्टच ऐकायला खूप छान आहे ना. हे पहा, खूप म्हणजे खूप सुंदर कलर आहे, पाहू शकता. आणि त्याहूनही सुंदर त्याच्यावर केलेलं कलर कॉम्बिनेशन. आपल्याला आपला स्वतःचा कलर, साडीवर असलेलं कलर कॉम्बिनेशन, आणखी अंगावर चापून चुपून बसणारी साडी, फार छान वाटतं ना. मोरपंखी कलरचं याला कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. हा पल्लू पाहू शकता तुम्ही. आणखी याचा ब्लाऊज पीस आहे ना, तो सुद्धा अतिशय सुंदर दिलेला आहे. साडीला ऑल ओव्हर पूर्ण बुट्टी आहे. लाईट शेडमध्ये एक छोटं जे शायनिंग आहे ना, ते फार खुलून दिसतं. पैठणीमध्ये पूर्ण ब्लाऊज पीस येतो, सुंदर आहे ना. पहा, याच्यावरची डिझाईनही पाहू शकता. जवळ नेते मी, पूर्ण ब्लाऊज पीसला डिझाईन येते आणि एक साईडला छोटासा असा काठ दिलेला आहे, जो आपण हाताला किंवा पाठीत कुठेही ब्लाऊजला यूज करू शकतो. यामधले पुढचे कलर आपण आता पाहणार आहोत. हा नेसणीकडचा आहे भाग आणि बाकीच्या पैठणीला पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी, दोन्ही साईड काठाला मुनियाची डिझाईन देण्यात आलेली आहे. खूप सुंदर कलर आहेत. ज्या माझ्या मैत्रिणींना असे लाईट कलर आवडीचे आहेत त्यांनी काय करायचे, याचे स्क्रीनशॉट घ्यायचे आहेत आणि मला व्हॉट्सअपला सेंड करायचे आहेत. डायरेक्ट कॉल केलात तरीही चालेल, काही हरकत नाही. दुसरा कलर आहे यातला लेव्हेंडर कलर, हाही लाईट आहे. लेव्हेंडर कलरमध्ये आपण बऱ्याच वेळा डार्क कलरही पाहतो, पण अतिशय सुंदर असा लाईट कलर, डोळ्यांना हे कलर त्रासदायक वाटत नाही. ह्याची खासियत ब्लाऊज पीसची आहे. खूप छान ब्लाऊज पीस आलेला आहे, पाहू शकता कलर खूप छान. ज्यांना स्क्रीनशॉट घ्यायचा असेल त्यांनी. यानंतरचा कलर दाखवते. सगळे लाईट कलर एकाहून एक सुंदर. काठपदर साडी म्हटलं की सर्रास आपण पाहतो डार्क कलर आलेले असतात, पण या पैठणीमध्ये खूप छान असे लाईट कलर आलेले आहेत. सी ग्रीन कलर छान आहे ना. काठ, काठावरचं कलर कॉम्बिनेशन, आणखी साडी पदरावरचं पाहू शकता. अशाच प्रकारे ब्लाऊज पीसलाही वेगळं कलर कॉम्बिनेशन. प्रत्येक साडीच्या आतल्या कलरप्रमाणे त्याच्या साडीवरचं जे आतलं डिझाईन आहे त्या डिझाईनमधलं कलर कॉम्बिनेशनही खूप छान आलेलं आहे. हा कलर तर इतका सुंदर आहे, यालाही खूप छान पदर आणखी ब्लाऊज दिलेला आहे. हे पहा, ज्यांना स्क्रीनशॉट काढून घ्यायचं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. याचा पदरही खूप छान आलेला आहे. हे अपोजिट रंगाचं विणकाम खूप सुंदर उठून दिसतं. ज्यांना भडक कलर काठपदरमध्ये घालायला आवडत नाही त्यांच्यासाठी ही खास पैठणीची पर्वणी आहे. त्यातल्या त्यात थोडासा डार्क कलर येतो हा केशरीमध्ये. हे आहे ना सुंदर, सगळे कलर एकाहून एक छान आलेले आहेत, पाहू शकतो. लाईटचं आहे हलकं शायनिंग, मऊ कापड, दोन्ही काठ दोन्ही साईडचे सुंदर आणि त्याहूनही सुंदर पदर, त्याहूनही सुंदर ब्लाऊज पीस साडीला दिले. हा पदर आहे. माझ्या प्रत्येक मैत्रिणींना मी सांगते की असा एखादा पीस तरी जवळ हवा की जो इतका लाईट सुंदर आणि की सॉफ्ट पैठणीचा आहे, घातल्यावर आपल्याला इरिटेट वाटणार नाही, मग ओझं ओझं फार किंवा कुठंतरी आपल्याला इचिंग होते असा कोणताही प्रकार होणार नाही. अशा पद्धतीमध्ये ह्याचं कापड आहे. आपण सर्वांनी या व्हिडिओमध्ये जे जे कलर आहेत ज्यांना आवडले असतील त्या सर्व मैत्रिणींनी त्याचा स्क्रीनशॉट काढून मला व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे. डायरेक्ट कॉल केला तरीही चालेल. त्याचबरोबर आत्ता या क्षणी जे काही नवीन लोक हा व्हिडिओ पाहत आहेत त्या नवीन लोकांनी वस्त्रालंकार बुटीक या माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनही दाबायचं आहे. त्याचबरोबर Facebook page, Insta page Vastralankar boutique यालाही फॉलो करायचं आहे. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद असेच माझ्यासोबत राहणार हे मला नक्की माहीत आहे, तरीही मी पुन्हा छोटीशी जाणीव करून दिली. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.